यु कॅन हील युवर लाईफ, तुमचे जगणे तुमच्या हाती, बाय लुईस एल हे. भाग 2. लुईस यांचे सत्र. प्रकरण 3. हे सारे कुठून येते? भूतकाळाचे माझ्यावर काही चालत नाही. ठीक आहे, बऱ्याच गोष्टींची चर्चा केलीय. तुम्हाला ज्या समस्या खऱ्या वाटत होत्या त्यावर बोललो. आता आपल्याला त्याचं मूळ सापडलंय. आपल्याला असं वाटतं की माझ्यात काहीतरी कमी आहे. मी काही चांगला नाही. स्वतःवर प्रेम करण्यातच तुम्ही कुठेतरी कमी पडत आहात. पण हा गैरसमज कसा निर्माण झाला ते बघू. लहानपणी आपण किती परिपूर्ण होतो आणि मोठे झाल्यावर कशा समस्या निर्माण झाल्या. स्वतःमध्ये काहीतरी कमी आहे असे वाटायला लागले का जे आधीपासूनच स्वतःवर प्रेम करतात ते आणखीन जास्त करू लागतील. गुलाबाची फुलं कळी असल्यापासूनच आठवा. उमलल्यापासून ते एकेक पाकळी गळेपर्यंत ते एवढेच सुंदर असतं. ते तेवढेच सुंदर असतं. तेवढेच निर्दोष परिपूर्ण असतं. तसंच आपलं आहे. आपण नेहमीच निर्दोष परिपूर्ण असतो आणि तरीसुद्धा बदलत असतो. आपल्या मनाप्रमाणे, समजुतीप्रमाणे, जाणीवेप्रमाणे आपण चांगल्यात चांगला करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपलं मन, आपली समज, आपले ज्ञान वाढले तर आपण आणखीन वेगळ्या तऱ्हेने वागू. मनाची स्वच्छता. आता आपला भूतकाळ तपासण्याची, आपल्या मनावर ज्याचा पगडा असतो त्या समजुतीकडे बघण्याची वेळ आली आहे. काही जणांना ही स्वच्छता मोहीम फार दुःखदायी वाटे. पण तसं नाही. स्वच्छ करण्याआधी तिथं काय आहे हे तर बघायला हवं. खोली साफ करताना आपण प्रत्येक वस्तू उचलून बघतो. काही वस्तूंकडे आपण प्रेमाने बघतो. त्याच्यावरची धूळ साफ करतो. पॉलिश करून त्याला नवीन करतो. काही वस्तूंना दुरुस्तीची, फिनिशिंगची गरज असते आणि ते तुम्ही लक्षात ठेवता. काही गोष्टी अगदीच निरुपयोगी झालेल्या असतात, त्यांना टाकूनच द्यावे लागते. ते तुम्ही निर्विकारपणे कचऱ्याच्या डब्यात टाकून देता. त्याचा राग येण्यासारखं किंवा वाईट वाटण्यासारखं काही नसतं. मनाची स्वच्छता करण्याचं काम असंच असतं. मनातल्या काही समजुती टाकून देण्याच्या लायकीच्या असतील तर त्यात चिडण्यासारखं किंवा वाईट वाटण्यासारखं काही नसतं. आपण कचरा टाकतो तसं त्यांनासुद्धा टाकू द्या.
कालचं टाकलेलं खरकटं बघून तुम्ही आजचं जेवण तयार करता का? मनातला कालचा कचरा बघून तुम्ही उद्याचा विचार ठरवता का? एखादा विचार, एखादी समजूत तुमच्या कामाची नसेल तर ती टाकून द्या. एखाद्या गोष्टीवर तुमचा आधी कधीतरी विश्वास असेल तर त्यावर कायम विश्वास ठेवायला हवा, असा काही नियम नाही. त्यातल्या काही समजुती कोणत्या आणि त्या कोठून येतात हे बघू. माझी तेवढी लायकी नाही. याचं मूळ कुठे आहे? त्याचे वडील नेहमी त्याला मूर्ख म्हणायचे. त्याला जीवनात यशस्वी व्हायचं होतं, कारण वडिलांना त्याचा अभिमान वाटावा म्हणून. पण त्याच्या मनात न्यूनगंडाची भावना होती. त्यामुळे तो सतत चिडलेला असायचा. त्याचा परिणाम अपयशानंतर अपयश याशिवाय तो काही मिळवू शकला नाही. वडिलांचा बदला घेण्यासाठी त्याने अपयशाची सवय करून घेतली. तो सर्वात मोठा अपयशी माणूस ठरला. स्वतःवर प्रेम नसणे. याचं मूळ कुठे आहे? वडिलांकडून त्याला कौतुक मिळवायचं होतं. त्याला वडिलांसारखं मुळीच व्हायचं नव्हतं, पण त्यांच्याकडून कौतुकाची पावती हवी होती. पण त्यांची नेहमी भांडणं व्हायची. त्याच्याकडून तिला नेहमी टीकाच ऐकायला मिळायची. ती शारीरिक पीडांनी बेजार असायची. तिचे वडीलसुद्धा असेच शारीरिक पीडांनी बेजार असायचे. मनातल्या संतापामुळे शारीरिक वेदना होत आहेत, हे तिला आणि तिच्या वडिलांनासुद्धा माहीत नव्हतं. जीवन फार धोकादायक आहे. याचं मूळ कुठे आहे? वडिलांच्या मनातील भीती. हा आणखीन एक पेशंट. तिला आयुष्य फार कठोर आणि निष्ठुर वाटत होतं. ती नीट हसू शकत नव्हती. हसलीच तर आता काहीतरी वाईट होणार अशी तिला भीती वाटायची. लहानपणी तिच्याकडे फार दुर्लक्ष झाले होते. हसू नकोस नाहीतर ते तुला पकडून नेतील, अशा धाकात तिचं बालपण गेलं. मी एवढा चांगला नाही. याचं मूळ कुठं आहे? लहानपणी उपेक्षित राहिल्यामुळे. त्याला साधं बोलतासुद्धा येत नव्हतं. गप्प बसणे हा त्याच्या आयुष्याचा स्थायी स्वभाव झाला होता. दारू आणि अंमली पदार्थांच्या व्यसनातून तो नुकताच बाहेर आला होता आणि तो स्वतःला फार वाईट समजत होता. तो लहान असताना त्याची आई मरण पावली आणि त्याच्या मावशीने त्याला वाढवले. मावशी त्याच्याशी अजिबात बोलत नसे, नुसती हुकूम सोडत असे. त्याचं सगळं आयुष्य गप्प बसण्यातच गेलं. काही न बोलता जेवत असे आणि खोलीत जाऊन बसत असे. त्याला एक मित्र होता, पण तोही असाच गप्प असायचा. तो मेल्यानंतर हा अगदीच एकटा पडला.
प्रयोग: नकारात्मक संदेश. मग मी पेशंटला एक कागद, पेन देऊन त्याच्यावर आईवडिलांनी त्यांच्या कोणत्या चुका काढल्या होत्या ते लिहायला सांगत असे. कोणते नकारात्मक संदेश मिळत होते ते लिहायला सांगत असे. याला अर्धा तास पुरे होत असे. पैशाबद्दल काय म्हणत असत? तुझ्या शरीराबद्दल काय म्हणत असत? प्रेम आणि नातेसंबंध याबद्दल काय म्हणत असत? तुझ्या हुशारीबद्दल काय म्हणत असत? कोणते नकारात्मक शब्द ते वापरत असत? अशा यादीकडे तुम्ही वस्तुनिष्ठ नजरेने बघा आणि म्हणा, अशा रीतीनं माझ्यात गैरसमज निर्माण झाले. मग मी पेशंटला एक दुसरी यादी करायला सांगत असे. आणखी कोणाकडून तुला नकारात्मक संदेश येत होते? नातेवाईकांकडून, शिक्षकांकडून, मित्रांकडून, अधिकारी व्यक्तींकडून? सगळं लिहून काढायला सांगत असे. वेळ लागला तरी हरकत नाही. हे सगळं लिहिताना तुझ्या मनात कोणत्या भावना उमटतात याकडेही लक्ष द्यायला सांगत असे. या दोन कागदावर जे काही लिहिलं आहे ते तुमच्या अंतर्मनातून काढून टाकण्याची गरज आहे. या गैरसमजुतीमुळेच मी चांगला नाही असं तुला वाटतंय. स्वतःकडे मूल म्हणून बघणे. एखाद्या 3 वर्षाच्या मुलाला खोलीत कोंडून ठेवलं आणि त्याच्यावर आपण रागवत सुटलो, किती मूर्ख आहेस तू, एकही काम तुला धड करता येत नाही, हे कर, हे करू नको, आणि त्याच्या पाठीत दोन चार धपाटे घातले तर ते बिचारे मूल हिरमुसले होऊन कोपऱ्यात जाऊन बसेल आणि चिडून आदळआपट करेल. पण त्याच्यामध्ये कोणते गुण आहेत हे आपल्याला कधीच कळणार नाही. त्याच मुलाला आपण जवळ घेऊन बसलो आणि म्हणालो की आम्हाला तू किती आवडतोस, किती काळजी वाटते आम्हाला तुझी, तुझं रूप जसं आहे तसं आहे, आम्हाला आवडतं आणि तू किती हुशार आहेस, लहान मुलांच्या हातातून चुका होतातच, त्या सुधारायच्या असतात, कोणतंही संकट आलं तरी आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि मग त्या मुलाचे चांगले गुण कसे प्रकट होतात आणि तुमचं मन कसं भरून येतं बघा. आपल्या प्रत्येकामध्ये असे 3 वर्षाचे मूल दडलेले असते आणि आपण ज्याच्यावर नेहमी असेच रागवत असतो आणि मग आपल्या आयुष्यात चांगले का घडत नाही याची खंत करत बसतो. तुमचा एखादा मित्र तुमची नेहमी निंदा करत असेल तर तो मित्र तुम्हाला आवडेल का? कदाचित लहानपणी तुम्हाला असंच वागवलं असेल, ते वाईटच होते. पण तुमच्या मुलाला तुम्ही आता असंच वागवणार असाल तर ते आणखीनच वाईट आहे. आता ही नकारात्मक संदेशाची यादी आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यानुसार तुम्ही कसे आहात असे तुम्हाला वाटते? लहानपणी होता तसेच बहुतेक, हो ना?
या लहानपणीच्या संदेशावर आपण आपलं पुढचं सगळं आयुष्य बेतत असतं. आपण सगळे आज्ञाधारक असल्यामुळे त्यांनी सांगितलेले खरे आहे असे आपण मानतो. आपल्या आईवडिलांना दोष देणे आणि आयुष्यभर बळी दिल्यासारखे जगणे फार सोपे आहे. पण असे जगण्यात काही मौज नाही आणि अशाने यातून आपली सुटका होणार नाही. कुटुंबियांना दोष देणे. दुसऱ्यांना दोष दिल्याने आपल्यामध्ये काही फरक पडत नाही. त्यामध्ये आपलीच शक्ती वाया जात असते. तेच समजून घेण्याचे मुद्द्यापासून आपण बाजूला होतो आणि भविष्यात त्यावर नियंत्रण ठेवू शकतो. जे झालं त्यात आता बदल होऊ शकत नाही आणि आपण आता या क्षणी जो विचार करू त्यावर आपले भविष्य अवलंबून आहे. आपल्या आईवडिलांनी ज्यांच्या समजुतीप्रमाणे आणि ज्ञानाप्रमाणे आपल्याला वाढवले, दुसऱ्यांना दोष देताना आपण आपली जबाबदारी टाळत असतो. लहानपणी आपल्याला जशी वाईट वागणूक त्यांनी दिली तशीच त्यांनासुद्धा त्यांच्या लहानपणी मिळाली होती. ते आपल्यासारखेच सतत घाबरलेले आणि दडपणाखाली असायचे. ते सुद्धा असेच तुमच्यासारखे असहाय्य असायचे. ते जे शिकले तेच त्यांनी तुम्हाला शिकवलं. तुमच्या आईवडिलांच्या लहानपणीची तुम्हाला कितपत माहिती होती? विशेषतः वयाच्या 10व्या वर्षाच्या आधीची. शक्य असेल तर अजूनही विचार करा किंवा शोधून काढा. ते जर शोधून काढलं तर ते तुमच्याशी असं का वागले हे तुम्हाला समजेल आणि तुम्हाला त्याची दया येईल. तुम्हालाही नाही शोधून काढता आलं, नाही विचारता आलं तर त्यांचं बालपण कसं गेलं असेल, ते कोणाच्या वातावरणात मोठे झाले असेल याची कल्पना करा. हे तुम्हाला तुमच्या मुक्ततेसाठी आवश्यक आहे. त्यांना मुक्त केल्याशिवाय तुम्ही मुक्त होऊ शकत नाही. त्यांना माफ केल्याशिवाय तुम्ही स्वतःला माफ करू शकणार नाही. तुम्ही त्यांच्याकडून परिपूर्णतेची अपेक्षा करत असाल तर तुम्हालासुद्धा परिपूर्ण व्हावं लागेल. नाहीतर आयुष्यभर तुम्ही दुःखी कष्टीच राहाल. आईवडिलांची निवड. आपण आपल्या आईवडिलांची निवड करतो यावर माझा विश्वास आहे. आपण शिकलेल्या धड्यांमध्ये जिथे कमी पडतो तिथेच आपले आई वडील कमी पडलेले असतात. आपल्या अनंताकडे सुरू झालेला प्रवास कधी संपणार आहे यावरही माझा विश्वास आहे. आपण या पृथ्वीवर आध्यात्मिक उन्नतीचे धडे घेण्यासाठी आलो आहोत. आपणच आपले वर्ण, देश, लिंग याची निवड करतो आणि मग आपल्या साच्यातच बसतील अशा आईवडिलांची निवड करतो. शाळेत जातो तसे आपण या पृथ्वीवर येतो. तुम्हाला इंजिनियर व्हायचं असेल तर तुम्ही या कॉलेजमध्ये जा, वकील व्हायचं असेल तर या लॉ कॉलेजमध्ये जा. त्यासाठी तुम्ही ज्या पालकाची निवड करतात त्यांना याच क्षेत्रातले ज्ञान असते. मोठे झाल्यावर आपण आईवडिलांकडे बोट दाखवून म्हणतो, तुम्हीच आम्हाला असे वागायला शिकवले. पण त्यांची निवड तुम्हीच केलेली असते यावर माझा विश्वास आहे. दुसऱ्यांचे ऐकणं. आपल्यापेक्षा मोठा भाऊ किंवा बहीण आपल्याला लहानपणी आदर्श असतात. त्यांच्याविरुद्ध काही घडलं तर ते तुम्हाला मारतात किंवा बोलतात. उदाहरणार्थ, हे तुझ्यामुळं झालं, तू अजून लहान आहेस, तू मूर्ख आहेस. शाळेतले शिक्षकसुद्धा याच प्रकारचे काम करत असतात. पाचवीमध्ये असताना मला माझ्या बाई म्हणाल्या होत्या, तू फार उंच आहेस, तुला नृत्य शोभणार नाही. आणि मी त्यावर विश्वास ठेवला व माझी नृत्याची आवड बाजूला ठेवली आणि आता माझे शिकायचे वय राहिले नाही. तुम्हाला काय वाटतं, प्रगती पुस्तकातले मार्क कशासाठी असतात? तुम्ही किती शिकलात हे दाखवण्यासाठी की तुमची लायकी दाखवण्यासाठी? आपले लहानपणीचे मित्र आपल्याला आयुष्याबद्दल सतत चुकीची माहिती देत असतात. आपल्याला चिडवतात आणि ते आपल्या शेवटपर्यंत लक्षात राहतं. माझं आडनाव होतं लुनी आणि माझ्या मैत्रिणी मला लुनाटीन, वेडी म्हणून चिडवायच्या. शेजारच्यांचासुद्धा तुमच्यावर प्रभाव असतो आणि तुम्हीसुद्धा शेजारी काय म्हणतील याचा विचार करतात. आणखी कोणाकोणाचा प्रभाव तुमच्यावर होता हे आठवा. शिवाय टीव्हीमधल्या जाहिराती त्या वस्तू आपण विकत घेतल्या नाहीत तर आपली काही लायकी नाही असे सांगणाऱ्या होत्या. आपल्या मर्यादा ओळखण्यासाठी, आपण त्या पलीकडे जाण्यासाठी आपण या जगात आलो आहेत. आपल्याबद्दल कोणी काही का सांगेना, आपण इथे आपल्यातली भव्यता आणि उत्कृष्टता ओळखण्यासाठी आलो आहे. तुम्ही तुमचा आणि मी माझा गैरसमज दूर करण्यासाठी इथे आलो आहे. धन्यवाद. चॅप्टर संपला.